Hello friends, welcome to my channel Aditi Lifestyle. तर चला, मी नवरात्रीतले नऊ रंग तुमच्याबरोबर साड्यांच्यामधले शेअर केलेले आहेत. तर त्याचाच व्हिडिओ मी माझ्या इन्स्टा IDवरती, यूट्यूबच्या शॉर्टवरती टाकलेलेच आहेत. नक्की तुम्ही जाऊन चेक करू शकताय किंवा बघू शकताय. तर चला, इकडे आपला आता नवरात्री जरी चालू असली तर इकडे माझं सकाळचं मॉर्निंग रुटीन चालू आहे. स्वरा गेलेली आहे स्कूलला. स्वरा गेल्यानंतर लगेचच मी चहा वगैरे घेतला आणि इकडे फरशी पुसायला घेतलेली आहे. इकडे आदू पण उठून बसली होती सकाळी. तिची स्कूल 11 वाजता असते, तोपर्यंत माझं थोडंफार इकडे मी काम आवरून घेत आहे. तर छान असं नवरात्रीमध्ये आपल्याला सगळ्या कलर रंगाच्या साड्या वगैरे घालायला आवडतात. मी जरी साडी घालत नसेल तर त्या ज्या त्या दिवशी रंगाचा ड्रेस तरी घालतेच. मला तर खूपच आवडतं. तर चला, इकडे चालू आहे फरशी पुसणं. आणखीन गुरुवार आहे तर देवपूजाही मला करायची आहे. अगदी नवरात्री सुरू झाली आणि माझी थोडी अडचण आल्यामुळे मी काय 4 दिवस देवपूजा वगैरे केली नव्हती. स्वराज देवाला दिवा वगैरे लावत होते. तर छान असं आता फरशी वगैरे पुसल्यानंतर आंघोळ वगैरे केली डोक्यावरून छान आणि इकडे देवाचा आता दिवा स्वच्छ करून घेतलेला आहे. आज मला गुरुवार आहे तर खूपच फ्रेश वाटत होतं, एकदम छान असं प्रसन्न. तर मनापासून आता इकडे मी देवाची पूजा करत आहे. तर ओल्या कापडाने मी इकडे पूर्ण देवारा स्वच्छ करून घेतला. तर फक्त स्वरा दिवा सकाळी संध्याकाळी लावत होती. तर आज छान असं देव सगळे आता स्वच्छ करणार आहे मी आणि नवरात्री आजपासून मी नवरात्रीची पूजा करणार आहे. तर छान असं कापड वगैरे आता वस्त्र तिकडं ठेवून गुरुदेवांची इकडे फ्रेम पूजून घेते. तर थोडंफार आपल्याला असं अचानक अडचण वगैरे आली तर आपण काहीच करू शकत नाही. तर तसं झालं ह्या वेळेला माझं. आणि तर चला, आज छान गुरुवार पण होता आणि मस्त मस्त असं सकाळी सगळं आवरून इकडे मी देवपूजेला लागलेले आहे. तर सगळ्या फ्रेम आता इकडे स्वच्छ करून लावून घेतलेल्या आहेत. आणि माझ्याकडे महालक्ष्मीची चांदीमध्ये मूर्ती आहे, ती आता मी त्या मूर्तीला अभिषेक करणार आहे. आणि ह्याला थोडी वेगळी पूजा करायचं असं माझ्या मनामध्ये होतं, पण अनफॉर्च्युनेटली थोडंफार प्रॉब्लेम आल्यामुळे मी ती करू शकले नाही. पण नेक्स्ट इयरला मी खरं खूप छान अशी सुंदर पूजा मांडणार आहे देवीची. तर दरवर्षी आता ह्यावेळेला देवारा पण नवीन होता, तर माझी खूप इच्छा होती की ती तशी पूजा मांडावी जशी माझ्या मनामध्ये आहे तशी. तर ती काही मी ह्यावर्षी मांडू शकले नाही. तर चला, असू दे. आज होता गुरुवार, तर देवीला छान असं पंचामृत, कुंकू, हळदी कुंकू, अक्षदा ह्या टाकून मी छान असा अभिषेक इकडे करून घेतलेला आहे. देवीचं नामस्मरण करत. ही माझ्याकडे चांदीची मूर्ती आहे, तर त्याच मूर्तीत आता व्यवस्थित अशी सगळे देव असे पाठीमागे ठेवून, जशी गणपतीमध्ये केली होती ना, गणपतीला असा पुढे ठेवला होता, तसंच ह्यावेळेला देवीला पुढे अशी ठेवून छान लाल वस्त्रावरती ठेवून पाठीमागे गजरा वगैरे लावून. आणि आज छान माझ्या झाडांना फूल पण खूप सुंदर लाल कलरचं आलं होतं, तर ते मी देवाला घातलं. मनोभावे इकडे पूजा केलेली आहे. तर अशा प्रकारे छोट्याशा मूर्तीला मी माझ्या देवाऱ्यातील पूजा केलेली आहे. तर आज छान खूप प्रसन्न वाटलं. तर खूप मनामध्ये होती तशी पूजा मांडायची, पण ती ह्या वर्षी काही मी मांडू शकले नाही, पण नेक्स्ट इयर नक्की मांडेन.
स्कूलवरून आणि आता आम्ही थोड्या वेळाने, हे बघा मम्मा.
आज आहे येल्लो कलर.
आणि मी पण घालणार आहे येलो कलर.
त्यामुळे मी घातलेले आहे येल्लो कलरची कुर्ती. आणखीन आता 1 वाजलेला आहे. आज आहे गुरुवार. तो आमच्या आदू गेलेली स्कूलला, त्यामुळे आमच्या घरामध्ये सगळी शांतता.
शांती, मेरी आत्मा को शांती मिल गई.
आणि आम्हाला ते गेल्यानंतर करमत पण नाही.
होय.
सो चलो, आता आवरायचं आहे. फ्रेश होऊन म्हणजे फ्रेश होऊन आता मी थोडं जेवून अभ्यासला.
मी तर फ्रेश होऊन थोडं आणि मग आम्ही संध्याकाळी जाणार ओडी ना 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 चले हुए. तो चलो, कंटिन्यू रहा ब्लॉग मध्ये. बाय. सो हा आहे माझा आजचा युनिफॉर्म. सो हे आहे आमचा कलाज, हा टाय. आमची एक्झाम सुरू आहे, सो आम्हाला आता काय घातलं तरी चालतंय त्याच्याकडे. सो हा आहे माझा बेल्ट. सो मी आता कधी चेंज. हाय फ्रेंड्स, तर मी आता माझी रूम करणार आहे क्लीन, कारण किती पण क्लीन केली तरी ती आहे तशी सगळा पसारा होऊन दिसते. तर इकडे हा माझ्या एका टेबलवर काय काय आहे बघा. सो फर्स्ट ऑफ ऑल मी माझा पूर्ण जो स्टडी टेबल आहे तो मी क्लीन करणार आहे. सो चलो करूया. हे आहे माझे टाय, बेल्ट अँड IDs. ते आता मी ठेवणार आहे माझ्या कबर्डमध्ये. सो फ्रेंड्स, माझ्या या ड्रॉवरमध्ये काय काय पसारा करून ठेवलेला आहे मी, तो आता मी सगळं ऑर्गनाईज करून ठेवणार आहे. सो चलो, आपण ऑर्गनाईज करूया. चला फ्रेंड्स, आता मम्मा चाललेली आहे अधिराला आणायला. Bye bye mamma.
तर दुपारचे 2 वाजलेले आहेत. मी चाललेले आहे आदिराला आणायला.
Bye.
आदिराला पण स्कूलवरून आणायचं होतं, आणखीन थोडं बाजार दुकानातून साहित्य पण आणायचं होतं, दूध, दही वगैरे. तर चला, इकडे आता स्वरा आली होती म्हणून ती तिच्याकडेच आज सगळा मोबाईल वगैरे व्हिडिओचं चालू होतं. तर चल मम्मा, मी तुझा इथून शूट घेते, तिथून शूट घेते, असं चालू होतं. तर इकडं वरून पण तिनं माझा शूट घेतलेला आहे. असं कर, तसं कर चालूच होतं तिचं. तर चला, छान प्रकारे आता आदूला आणायला जातेला पण शूट झालेला आहे इकडं. आणि कॅमेरा आता मोबाईल तिच्याकडेच असल्यामुळे भरपूर काय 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 बडबड बडबड केली होती.
तर चला, मी आदिराला घेऊन आले स्कूलवरून. तर आदिराला स्वराज आणि माझा मी घातलेला टॉप आहे हा लाईट लेमन कलर आहे, म्हणजे असा लिंबू कलर, थोडा येल्लो लेमन कलर. आदिराचा पण होता, तरीसुद्धा तिला येल्लो घालायचाच होता. मग शेवटी तिला मी थोडंफार तिच्या ड्रेसमध्ये येल्लो कलरची फुलं होती, आणखीन येल्लो कलरचा बेल्ट घातला. मगच ती शांत झाली. मम्मी मला हाच कलर घालायचा आहे, उद्या कोणता कलर आहे? कलरवरून दररोज आमच्या घरामध्ये चालूच असतं दोघींचंही. असो चला, इकडे आदिरा गेलेले फ्रेश व्हायला. मी बाजार घेऊन आले, दूध पिशवी, दही आणि मुलींसाठी कुरकुरे वगैरे आणले होते. तर दुधाचा थोडा आमच्या इथे तुम्हाला प्रॉब्लेम सांगितलाच आहे की दूध टाकणं जे टाकत होते ते काका आता येत नाहीत, त्यामुळे एकाच दिवशी जाऊन दोन दोन पिशव्या घेऊन यावं लागतं. तर चला, आदिराला घेऊन आले, इकडे कुरकुरे पण घेऊन आलेले आहे. तर दोघींना व्यवस्थित वाटणी वगैरे करून द्यावं लागतं, तर दंगा चालू होतो. तर स्वरा इकडे चालूच आहे. स्वरा काय आज माझ्याकडे मोबाईल देतच नव्हती, तीच पूर्ण व्लॉगिंग करणार होते आज. तर चलो, इकडे आता चाललेलं आहे कुरकुरेवरून असं मला एवढं तुला एवढं असं चालूच असतं लहानपणी. तर ते मी पण थोडं त्याच्यातलं खाल्लं छान, तेवढंच खायला आपल्याला लहानपणीच्या आठवणी आपल्या जाग्या होतात मुलांच्याबरोबर. तर डायरेक्ट इकडे रात्रीचा शूट आहे हा. तर आमच्या इकडे गरबा वगैरे खेळण्यासाठी, दांड्या खेळण्यासाठी जास्त संख्या नाही आहे, तरीसुद्धा मुलींना माझ्या खूप आवडते, त्यांच्यासाठी मी जातेच नेहमी. आणि एक माझी मैत्रीण आहे तीही, आणि थोडीफार अशी चिल्ड्रन पार्टी आहे भरपूर, मुलांना खूप एक्सायटेड असते सगळ्या गोष्टींची. तर चला, इकडं मुलं पण खेळून थांबली होती, तर आम्ही इकडे गरबा खेळत होतो. मला तर खूपच आवडतं दांडिया गरबा वगैरे खेळायला आणि स्वराला तर त्याच्यापेक्षा. तर त्या दोघींच्या खुशीसाठी मी काही करू शकते. तर चला, मी तिकडे आमची म्युझिक सिस्टीम घेऊन गेलेले आहे आणि इकडं असं असं छान एन्जॉय करत आहोत आम्ही. तर आपल्याला कसं प्रत्येक सणातून वगैरे अशी सण सेलिब्रेशन करून त्याच्यातून एन्जॉयमेंट मिळणं, आनंद मिळणं आपल्या मुलांना वगैरे, तर हेच महत्त्वाचं असतं. तर चला, इकडे सगळी चिल्लर पार्टी खूप एन्जॉय करत आहे, बघू शकताय. तर ह्या सगळ्या मुली छोट्या छोट्या त्या बरोबर 8-9 वाजता घरीच येतात आमच्या, काकी चला काकी चला. तर चला, एवढं सगळी छोटी मुलं बोलवायला तर त्यांना पण नाही म्हणू शकत नाही. So thank you for watching.